नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आयुष्यातील सर्वात महागडी गोष्ट तुमच्या वर्तमान आहे. हा एकदा जर गेला तर या जगाची संपत्ती देऊनही तो आपण विकत घेऊ शकत नाही. कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कधीही विकृत देऊ नका. लोक पडलेला घराच्या विटा देखील उचलतात. मुद्दा संस्कार आणि आदर्शचा आहे, अन्यथा जो ऐकू शकतो तो सुनावू पण शकतो. प्रत्येकजण आपल्या उदासीला समजू शकत नाही, कारण जेव्हा आपण एखाद्याला भेटतो तेव्हा आपण चेहऱ्यावर हसू ठेवून भेटतो. जो हसत आहे त्याला वेदनेने सांभाळले असेल, जो चालत आहे त्याचा पायात फोड असेल, कारण संघर्षाशिवाय माणूस चमकू शकत नाही. म्हणून जे घडेल त्याच दिव्यात उजेड असेल. का दूर पळायचे संघर्ष करण्यापासून? संघर्ष हाच तर जीवनाचा आत्मा आहे. जितका कठीण संघर्ष होईल तितकाच शानदार जीत होईल. एकदा एक शेतकरी देवावर खूप नाराज झाला. शेतकरी खूप मेहनती होता. खूप मेहनत करून तो शेतात धान्य पिकवायचा आणि त्याची काळजी घ्यायचा, पण नेहमी त्याचे पीक खराब व्हायचे. कधी दुष्काळ पडायचा, कधी पूर यायचा, कधी गारपीट, कधी कडक ऊन, कधी वादळ, कधी काही कारण नेहमी त्याचे पीक खराब करायचे. एकदा त्याने रागाने आकाशाकडे पाहून देवाला म्हटले, देवा, लोक तुम्हाला सर्वज्ञ मानतात की तुम्ही सर्व जाणतात, म्हणतात की तुमच्या इच्छाशिवाय एक पानही हलत नाही. पण मला असे वाटते की तुम्हाला लहानहून अधिक लहान गोष्टी देखील माहीत नाही. शेतकऱ्यांची ही साधी कल्पना नाही. तुम्हाला तर हेही माहीत नाही की शेती कशी करायची. जर तुम्हाला हे माहीत असते तर वादळ, पुरे असे कधीच आले नसते. तुम्ही पहा, आम्हा शेतकऱ्यांना किती नुकसान होत आहे. तर तुम्ही माझ्या हातात ही शक्ती दिली की मी हवामान कसे ठेवायचे ते ठरवू शकतो, तर मग तुम्ही बघा, मी धान्याच्या साठण्यांनी भरून टाकेन. देवा हा शेतकऱ्याचा संवाद ऐकून हसले आणि शेतकऱ्यांच्या समोर प्रकट झाले आणि म्हणाले, मी तुला ही शक्ती देतो की तू आपल्या शेतात हवामान कसे ठेवायचे ते ठरव. मी अजिबात हस्तक्षेप करणार नाही. तुझ्या इच्छेने सगळे काही होईल. शेतकरी खूप खुश झाला. त्याने गहू पेरले. जेव्हा त्याच्या शेताला उन्हाची गरज होती तेव्हा ऊन मिळाले. जेव्हा पाऊस पाहिजे होता तेव्हा पाऊस पडला. याने वादळ, पूर काहीही आपल्या शेतात येऊ दिले नाही. त्याच्या शेतात यावर्षी अशी पीक झाली जशी कधीही झाली नव्हती.
त्या हिरव्या हिरव्या पिकांवर तो खूप खुश झाला आणि मनातच विचार करू लागला की देवाला दाखवतो की माझ्या शक्तीचा योग्य उपयोग मी केला आहे. माझ्या यशामुळे ते त्यांचे नियम नक्कीच बदलतील. काही दिवस गेले, पीक कापायला तयार झाले. शेतकरी खूप खुश होता. पण जेव्हा त्याने गहू कापायला सुरुवात केली तेव्हा त्याला दिसले की गव्हाच्या कणसात दाणा नव्हता. सगळे कणसे आतून रिकामी होते. शेतकरी खूप दुखी झाला. त्याने देवाला रडत म्हणाले, हे प्रभू, तुम्ही माझ्यासोबत काय केले? तुम्ही मला शिक्षा दिली. देव म्हणाले, बाळा, हे तर होणारच होते. तू आपल्या पिकांना संघर्ष करायची संधीच दिली नाहीस. ना तू त्यांना वादळाचा सामना करू दिलास, ना पाऊस पडू दिलास, सोचण्याची संधी दिली एकही नाही, आव्हानाच्या त्यांना करू दिला नाहीस. त्यामुळे सगळी झाडं आतून पोकळी राहिलीच. जेव्हा वादळ, पाऊस, ऊन पडते तेव्हा झाड त्यांच्या अस्तित्वासाठी संघर्ष करतात आणि या संघर्षातून एक बळ तयार होतो, ज्यात शक्ती असते, ऊर्जा असते. ह्याच ऊर्जा स्फूर्ती पुढे तुझ्या कणसात गव्हाचे दाणे भरले जातात. तू त्यांना कठीण परिस्थितीतून जातच दिले नाहीस, जिथे त्यांचे अस्तित्वाचे जन्म होते. त्यामुळे सगळी कणसे रिकामी आहेत, एकही गव्हाचा दाणा नाही, कारण तू त्यांना संघर्ष करू दिला नाहीस. लक्षात ठेव, सोन्यामध्ये सोनेरी चमक तेव्हाच येते जेव्हा ते आग, तपन आणि हातोड्याच्या मारातून जाते. एक कोळसाचा तुकडा हिऱ्याचा तुकडा तेव्हाच बनतो जेव्हा ते उच्च दाब आणि तापाच्या कठीण परिस्थितीतून जाते. तसेच आपल्या जीवनात कोणताही संघर्ष नसेल, कोणतीही आव्हान नसतील तर आपणही गव्हाच्या कळ्यासारखेच पोकळ राहू. आपल्या जीवनातील प्रतिकूल परिस्थिती, आव्हान, समस्या आपल्याला अधिक उजळतात. जीवनात कठीण परिस्थिती, आव्हान आली तर घाबरू नका, तर त्यांचा सामना करा. विश्वास ठेवा की तुम्ही अधिक काळ अधिक मजबूत बनाल. कोणीतरी किती खरं म्हटले आहे, जीवन जगणे सोपे होत नाही, शिवाय संघर्ष कोणीही महान होत नाही. जोपर्यंत हातोड्याचा आघात होत नाही तोपर्यंत दगडही देव बदलत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा.